रेल्वे स्टेशन परिसरात सफाई कर्मचाऱ्यास सापडलेली प्रवाशाची बॅग पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून परत करण्यात आली.
अकरा डिसेंबर रोजी रेल्वे स्टेशन परिसरात सफाई कामगार जया परशुराम दंडाले राहणार मोदीखाना या सफाई करत असताना त्यांना एक प्रवाशाची बॅग आढळून आली. त्यांनी स्टेशनवरील इतर प्रवाशांकडे याबाबत चौकशी केली असता कुणी देखील ती बॅग परत घेतली नाही. या बॅगेमध्ये पाहिलं असता रोख रक्कम, एक मोबाईल, घड्याळ, दोन गॉगल, एक पाकिट आणि इतर महत्त्वाची कागदपत्र आणि कपडे असल्यानं ही बॅग जया दंडाले यांनी पोलीस शिपाई आनंद प्रकाश गडदुरे गुन्हे शाखा यांच्याकडे हजर केली. याबाबत अधिक चौकशी करता पोलीस शिपाई आनंद गडदुरे यांनी विकास रामेश्वर राहणार लोहरी बिल्डिंग, सराफ बाजार, मकटामपुरी, बालाजी मंदिरजवळ, गुलबर्गा, कर्नाटक याचे असल्याचं निष्पन्न झालं. त्यांना बोलावून घेऊन या बॅगेतील रोख रक्कम पंचवीस हजार चारशे, एक ओप्पो रेनो सात कंपनीचा मोबाईल अठरा हजार रुपये, ॲपल कंपनीचा एअरपॉड सात हजार आठशे आणि एक टायटन कंपनीचं घड्याळ सहा हजार पाचशे आणि दोन गॉगल अशी रोख रक्कम आणि साहित्य असलेली बॅग सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त सोलापूर शहर अजित बोराडे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांच्या व सफाई कामगार जया दंडाले यांच्या हस्ते परत देण्यात आली. सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सफाई कामगार जया परशुराम दंडाले आणि पोलीस शिपाई तीनशे पाच आनंद प्रकाश गडदुरे यांच्या प्रामाणिकपणाचं कौतुक करून त्यांचा सत्कार केला. तसंच जया दंडाले यांच्यासारख्या जागरूक आणि प्रामाणिक नागरिकांकडे नैतिकता जिवंत असून सर्वांनी जया दंडाले यांचा आदर्श घ्यावा असं आवाहन केलं.